रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे चुकीचे आहे. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे नक्कीच आपल्या हातात आहे. काही लोक स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असतात, तर काही दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून जगत असतात. दुःख मात्र त्यांनाच मिळते जे दुसऱ्याच्या मनाचा विचार करून जगत असतात. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्या जवळ असतात, तेव्हा दुःख कितीही मोठे असले तरी त्यांच्या वेदना जाणवत नाहीत. जग सर्वांसाठी सारखेच असले तरी प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे नकाशे वेगवेगळे असतात. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटले तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे. आतून रडताना दुसऱ्याला हसवायचे, यालाच जगणे म्हणायचे. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. समाधानाच्या उजेडात पाहिल्यावर दिसते, आनंद आणि सुख मनातच लपलेले असते. अवघड रस्त्यामुळे कौशल्यपूर्ण ड्रायव्हर तयार होतो. अवघड युद्धामुळे परिपूर्ण योद्धा तयार होतो, तर अवघड परिस्थितीमुळे सक्षम व्यक्ती तयार होते. एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेले छोटे मोठे त्याग नात्यातील रेशीम बंधने अधिक घट्ट करत असतात. पेन्सिलच्या असंख्य चुका माफ होतात, पेनावर मात्र जबाबदारीचे ओझे असते. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे, यालाच सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. कॅमेरासोबत लेन्स आणि माणसाकडे सेन्स असणे गरजेचे असते, जवळचे आणि लांबचे नीट समजण्यासाठी. अपमान हे जगातील सर्वात मोठी प्रेरणा असते, केवळ अपमान पचवता आला पाहिजे. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात जीवन. प्रामाणिक माणसाने समाधानाने दानपेटीत टाकलेला एक रुपया हा गैरमार्गाने कमवलेल्या करोडो रुपयांच्या दानापेक्षा जास्त मोलाचा असतो.
चांगले मन आणि चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जीवनात टिकतात. जीवनातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. चांगल्या कामासाठी शत्रूचेही कौतुक करावे, पण जर ते समजण्याची त्याची लायकी असेल तरच, नाहीतर त्या कौतुकालाही तो शिवीच समजणार. नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी माणसे मोठी असतात. जी लोकं नशिबावर विश्वास ठेवतात ती लोकं भित्री असतात. जे स्वतःचे भविष्य स्वतः घडवतात तेच खरे दणकट असतात. कधीकधी छोट्या गोष्टीत इतके सारे सुख भेटते की मोठ्या अपेक्षाही कवडीमोल ठरतात. तुम्ही जसा विचार करता तशा भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी तुम्ही कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचे.